आज आपण पाहणार आहोत एक अद्भुत रहस्यमय कथा जी तुम्ही कधीच पाहिली नसेल किंवा ऐकली नसेल. एक मासेमार आपल्या बोटीवर नेहमी मासे पकडायला समुद्रात जात असे. एके दिवशी तो बोटीवरून मासे पकडायला गेला असता दिवसभर कष्ट करूनही त्याला काहीच मासे सापडत नाहीत. निराशेने घरी परतत असताना तो एक शेवटचं जाळं समुद्रात फेकतो, पण त्याच्या जाळ्यात मासे न अडकता एक शंख अडकतो. तो जाळ्यातला शंख देवाची कृपा समजून आपल्याबरोबर घरी घेऊन जातो. घरी आल्यावर घराच्या समोरील झाडावर जाळं अडकवतो, पण त्याच्या डोक्यात सतत विचार चालू असतात की दिवसभर मासे न मिळाल्यामुळे आज उपाशी झोपावं लागेल. पण घरात शिरताच त्याला स्वयंपाकघरातून खमंग वास यायला लागतो. तो प्रथम हातातला सुंदर शंख देवाऱ्यात ठेवतो आणि उत्सुकतेने स्वयंपाकघरात धावत जातो आणि बघतो तर काय, गरमागरम भाकरी, कोशिंबीर आणि माशांचा रस्सा तयार असतो. हे पाहून तो थोडा चक्रावून जातो आणि सगळीकडे बघतो, पण घरात आणि घराबाहेर त्याला कोणीही दिसत नाही. कडकडून भूक लागल्याने तो गरमागरम जेवणावर ताव मारतो आणि देवाचे आभार मानून मस्त झोपतो. दुसऱ्या दिवशी मासेमार सकाळीच उठून पुन्हा समुद्रात जातो, पण दिवसभर जाळं टाकूनही त्याच्या जाळ्यात एकही मासा लागत नाही. संध्याकाळी जेव्हा तो घरी हात हलवत परत येत असतो तेव्हा त्याला त्याच्या घरातून धूर येताना दिसतो. तो धावत धावत घरात येऊन बघतो तर काय, पुन्हा एकदा गरमागरम स्वयंपाक तयार असतो, पण घरात आणि घराबाहेर कोणीच नसते. घरात सर्व नीटनेटके पाहून तो अजूनच गोंधळून जातो. पण आता त्याला हे रहस्य शोधण्यासाठी एक कल्पना सुचते. जर तुम्ही रामाचे खरे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तिसऱ्या दिवशी तो जाळं घेऊन घराबाहेर पडतो, पण हळूच आपल्या घराजवळच्या झुडपांमध्ये लपून बसतो. काही वेळ गेल्यावर तो खिडकीतून लपून घरात वाकून बघतो तर काय, त्याला दिसतं की एक सुंदर मुलगी घरात स्वयंपाक बनवत असते, त्याचबरोबर घराची साफसफाई सुद्धा करत असते. हे पाहून मासेमार थोडा चकित होतो, पण शांतपणे घरात जातो. मुलगी त्याला बघून घाबरते आणि देवाच्या खोलीकडे धावत सुटते. पण मासेमार तिला थांबवतो आणि विचारतो, तू कोण आहेस, कुठून आलीस आणि माझ्या घरात हे सर्व तू का करत आहेस? ती मुलगी शांतपणे म्हणते, ते मी एक समुद्री राजकन्या आहे. एकेकाळी मी माझ्या साम्राज्यात सुखात होते, पण माझ्या एका चुकीमुळे मला एक शाप मिळाला. त्या शापामुळे मला या शंखात कैद व्हावं लागलं. तू मला समुद्रातून वाचवलंस, त्यामुळे तुझी सेवा करणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. हे ऐकून मासेमार म्हणाला, तुझ्या शापातून तुला मुक्त करणं हेच आता माझं पहिलं कर्तव्य आहे. मुलगी म्हणाली, माझा शाप संपवण्यासाठी तुला सात दिवस उपवास करून समुद्र देवतेची पूजा करावी लागेल. मासेमाराने तसंच केलं. सात दिवस त्याने उपवास करून समुद्र देवतेची मनोभावे पूजा केली. आठव्या दिवशी समुद्राच्या लाटांमधून एक तेजस्वी प्रकाश वर चमकला आणि त्यातून समुद्र देवता प्रकट झाली आणि तिने राजकन्येला शापमुक्त केले. राजकन्या आपल्या मूळ रूपात आली आणि म्हणाली, तू केवळ मला शापमुक्त केलं नाहीस तर मला माझं आयुष्य पुन्हा मिळवून दिलं आहेस. तुझ्या या कृपेने मी तुझे आभार मानते.
आणि जाण्यापूर्वी ती मासेमाऱ्याला आशीर्वाद देते की आजपासून तुझ्या घरात कधीही अन्नधान्य कमी पडणार नाही. आशीर्वाद देऊन राजकन्या घराबाहेर पडून आपल्या साम्राज्यात परत जाते. दुसऱ्या दिवशी मासेमार समुद्रात मासेमारी करायला जातो, पण यावेळी त्याच्या जाळ्यात भरभरून मासे अडकलेले असतात. तो खूपच आनंदी होतो आणि राजकन्याचे आभार मानून सुखाने आपलं पुढे आयुष्य जगतो.